साधना भोसले, एका हुशार मुलीचा दुर्दैवी अंत. कोण आहे जबाबदार? पालकांनी स्वप्न पाहावीत, पण मुलांच्या स्वप्नांवरती अन्याय करून नाही. नीट परीक्षेच्या सराव चाचणीत कमी गुण मिळाले आणि एका हुशार, स्वप्नवत तरुण विद्यार्थीने आपला जीव गमावला. हा अपघात नव्हता, हा होता एक दबावाखाली कोसळलेला जीव. ही केवळ एक मुलगी नव्हती, ती होती एक स्वप्न, एक डॉक्टर होण्याची आशा. पण पालकांच्या अपेक्षांचं ओझं इतकं भारी पडलं की तिचं आयुष्यच संपलं. आज आपण बोलतोय साधना धोंडीराम भोसले या विद्यार्थिनीबद्दल आणि त्यामागच्या कटू सत्याबद्दल. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गाव आणि तिथे राहणारी 17 वर्षांची साधना भोसले, विज्ञान शाखेत शिकणारी, दहावीत 95% मार्क्स मिळवणारी एक अत्यंत हुशार मुलगी. तिचं स्वप्न होतं डॉक्टर होण्याचं, पण नीट सराव परीक्षेत तिला कमी मार्क्स आले आणि घरात वाद सुरू झाला. तिचे वडील धोंडीराम भोसले गावातीलच एका शाळेत मुख्याध्यापक आहेत. "आम्ही तुला इतके पैसे घालून शिकवतोय, तुला डॉक्टर व्हायचं आहे आणि तुला कमी मार्क्स कसे काय पडले?" असे विचारले असता साधनाने फक्त एवढंच विचारलं, "तुम्हालाही कमी मार्क्स पडले होते ना पप्पा? तुम्ही कुठे कलेक्टर झालात?" हा प्रश्न तिचा शेवटचा ठरला. त्यांनी रागाच्या भरात जात्याच्या लाकडी खुंट्याने साधनावरती बेदम मारहाण केली. रात्री कुटुंब झोपी गेलं. सकाळी तिचे वडील योगासाठी गेले. परत आल्यावर साधना बेशुद्ध अवस्थेत आढळली. तिला रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केली. साधनाच्या आईने सर्व घटना पोलिसांना सांगितली. वडील धोंडीराम भोसले यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर IPC अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण प्रश्न असा आहे, केवळ त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून हे प्रकरण संपेल का? तिचं हे असं जाणं केवळ अपयशाचं कारण आहे की समाजाने, पालकांनी लादलेल्या अपेक्षांचं ओझं? समाजाची भूमिका, आपली जबाबदारी तितकीच महत्वाची आहे. समाज म्हणून आपण कुठे चुकतोय? मुलांवर एवढा अभ्यासाचा, स्पर्धेचा आणि पालकांच्या अपेक्षांचा ताण कसा येतो? नीट, JEE आणि इतर स्पर्धा परीक्षा म्हणजे काय फक्त मार्कांचं युद्ध आहे का? आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपण मुलांची मानसिकता का जाणून घेत नाही? एका हुशार मुलीचा जीव गेला केवळ डॉक्टर बनण्याच्या अट्टाहासासाठी. तिचं कळकळीचं बोलणं, "तुम्ही कुठे कलेक्टर झालात?" हे फक्त एक प्रश्न नव्हता, ही होती भावनांची स्फोटक अभिव्यक्ती. आपण विचार करायला हवा, मुलांच्या चुकांवरती रागवण्याऐवजी त्यांना समजून घेणं, त्यांचं ऐकणं किती महत्त्वाचं आहे. मुलं नापास होत नाहीत, त्यांचं मन अपयशी ठरतं जेव्हा त्यांना प्रेम मिळत नाही, आधार मिळत नाही आणि समजून घेणं सुद्धा नाही. ही घटना अतिशय धक्कादायक आणि अंतर्मुख करणारी आहे. विद्यार्थिनी साधना भोसलेच्या मृत्यूमागे केवळ एका परीक्षेतील गुण नव्हते, तर पालकांच्या अवाजवी अपेक्षा, भावनिक ताण आणि शिक्षण प्रणालीतील दबाव होता. साधना गेली, पण तिच्या जाण्याचं मागचं कारण समाजाला आरसा दाखवून गेली.
यापुढे असं घडू नये यासाठी पालकांनी, शिक्षकांनी आणि समाजाने एकत्र येऊन विचार करायला हवा. स्वप्न बघा, पण ती पूर्ण करण्यासाठी प्रेम, आधार आणि समजूत द्या, दबाव नाही. साधना, तुझं स्वप्न अधुरं राहिलं, पण तुझी गोष्ट हजारो लोकांना डोळे उघडायला भाग पाडेल. प्रश्न एवढाच आहे, चूक कोणाची? पालकांच्या अवाजवी अपेक्षांची, समाजाची की आपल्या शिक्षण पद्धतीची? ही केवळ बातमी नाही, ही आहे आपल्या शिक्षण पद्धतीवर, पालकत्वावर आणि समाजाच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उभा करणारी एक हकीकत. मुलांचं स्वप्न घडताना त्यांचं मन मोडू नका, त्यांना दबाव देऊ नका. समजून घ्या, कारण कुठलीही परीक्षा आयुष्यापेक्षा मोठी नाही.